नमस्कार, मी डॉक्टर व्ही. व्ही. गौड, सहाय्यक प्राध्यापक, अखिल भारतीय तण व्यवस्थापन संशोधन प्रकल्प, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ इथे कार्यरत आहे. अखिल भारतीय तण व्यवस्थापन संशोधन प्रकल्पामध्ये खरीपातील आणि आपल्या विदर्भातील प्रमुख पिकांवर ते आपण तण व्यवस्थापनाविषयी संशोधन करतो. म्हणजे एकात्मिक तण व्यवस्थापनाद्वारे खरीपातील सोयाबीन, कपाशी, मूग, उडीद, तूर या पिकातील कुठले तणनाशक किंवा एकात्मिक पद्धतीचा अवलंब करून आपण कशा प्रकारे व्यवस्थापन करता येईल याची माहिती आपण थोडक्यात इथे दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तण व्यवस्थापन म्हटलं की एकच शेतकऱ्यांच्या समोर मुद्दा उपस्थित होतो, तो म्हणजे रासायनिक तणनाशकांचा वापर. तर रासायनिक तणनाशक हा शेवटचा भाग आहे तण व्यवस्थापनामध्ये. त्या पहिले जमिनीची मशागत कशी करायला पाहिजे, म्हणजे खोल नांगरटी, पेरणीपूर्वी पास मारून पेरणी करणे, दोन ओळीतील अंतर पिकातील पिकाची वाढ लक्षात घेऊन दोन ओळीतील अंतरामध्ये अंतर्भाव करणे, खताचं वेळेत व्यवस्थापन करणे, योग्य पद्धतीने खताचं व्यवस्थापन करणे, म्हणजे फेकीव पद्धतीने खत न देता पिकाच्या बाजूनी ओळीने खत देणे, जेणेकरून तणाला ते उपलब्ध होणार नाही. पिकाची वाढ करण्यासाठी ज्या बाबी अवलंबून असतात, जसं खताचं व्यवस्थापन झालं, फोलियर फवारणीतून खतांचं व्यवस्थापन, किडींचं रोगाचं वेळेत व्यवस्थापन, ह्या सर्व बाबींचा जेव्हा आपण एकत्रित वापर करतो, हा म्हणजे याचा फायदा असा होतो की पिकाची मुबलक वाढ होऊन जे दोन ओळीतले अंतर आहे ते लवकर झाकल्या जाऊन तणाची तिथे वाढ रोखल्या जाते. आणि हे करून जेव्हा तणाचा आपल्याला प्रादुर्भाव दिसतो तेव्हा मग आपण रासायनिक तणनाशकाकडे वळायला पाहिजे. मग आता रासायनिक तणनाशकमध्ये दोन प्रकार आहे, एक आहे उगवणपूर्व तणनाशक आणि दुसरा आहे उगवण पश्चात. उगवणपूर्व म्हणजे पेरणीनंतर साधारण आपण 48 तासामध्ये हे तणनाशक वापरायला पाहिजे, त्याला आपण उगवणपूर्व तणनाशक म्हणतो. आणि उगवण पश्चात तणनाशक हे वापरतो आपण, हे तणाच्या 15 दिवसाच्या वयापर्यंत वापरायला पाहिजे. म्हणजे जर वाढीच्या प्रकारात सांगायचं झालं तर तण हे 3 ते 4 पानांपेक्षा जास्त मोठं व्हायला नको, त्या अवस्थेतच हे तणनाशक कार्य करतात चांगल्या प्रकारे. आणि तणनाशक वापरताना आपल्याला जमिनीत मुबलक ओल असणं आवश्यक आहे, हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे जमिनीत जर पुरेसा ओलावा नसेल तर हे तणनाशक प्रभावीपणे कार्य करत नाही, करू शकणार नाही. म्हणून उगवणपूर्व तणनाशक असू देत किंवा उगवण पश्चात तणनाशक, जमिनीत मुबलक ओल असणं आवश्यक आहे. तर असं आता सोयाबीनमध्ये सर्व पिकात वेगवेगळे तणनाशक आहे. सोयाबीनमध्ये डायक्लोसुलाम उगवणपूर्व तणनाशक आहे, स्टॉम्प जे पेंडिमिथॅलिन 38.7% या तणनाशकाचा आपण वापर उगवणपूर्व म्हणून करता येऊ शकतो.
तसंच हे तणनाशकं आपल्याला सलग सोयाबीन पिकासाठी शिफारस असून आंतरपीक पद्धतीमध्ये जर सोयाबीन तूरमध्ये वापरायचं असल्यास पेंडिमिथॅलिन 38.7 या तणनाशकाचा वापर करता येऊ शकतो. सोयाबीन असू दे किंवा अधिक तूर, मूग, उडीद या पिकामध्ये. कपाशीसारख्या पिकामध्ये आपल्याला पेंडिमिथॅलिन 38.7% वापर उगवणपूर्व म्हणून करता येईल. तर इथे हे आपण जे दर्शवलेलं आहे, इथे थोडक्यात ट्रेमध्ये आपण स्मॉल स्केलवरती शेतकऱ्यांना समजावं म्हणून नांगरटी केल्यानंतरचं महत्त्व. नांगरटी केल्यानंतर जे वरच्या थरामध्ये गेल्या हंगामातील तणांचे बियाणं पडलेले असतात ते नांगरटीमुळे वरची माती खाली जाते आणि खाली ते बी दडून जाते, दडपल्या जाते. कारण तणाचं बियाणं हे वरच्या 3 ते 4 सेंटीमीटर थरातच असतात. म्हणून नांगरटी केल्याने बहुतांश अगोदरच्या हंगामात पडलेलं तणाचं बियाणं आपण गाडून काही अंशी त्याचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी करता येऊ शकतो. नांगरटी केल्यानंतर कल्टिवेटर ढेकळं फोडून जमीन जेव्हा तयार होते आणि शेवटची आपण जांभूळवाही करतो, त्या जांभूळवाहीला खूप महत्त्व आहे. पाऊस पडल्यानंतर पास मारून पेरणी केल्याने तुम्ही 25% तणाचा प्रादुर्भाव कमी करता येऊ शकतो. पास न मारता आपण जेव्हा पेरणी करतो तर आपल्याला माहीत आहे पीक आणि तण हे सोबतच उगवतं. म्हणून ह्या दोन्ही ज्या मशागती पद्धत आहे याचा खूप महत्त्व आहे तण व्यवस्थापनामध्ये. त्यामुळे आपण इथे मग वेगवेगळ्या पिकांचे ट्रे बनवून माध्यमातून इथे दर्शवलेलं आहे की गहू पिकामध्ये तणनाशक जे आहे आपण शिफारस केलेलं आहे मेटसल्फ्युरॉन आणि क्लोडिनोफॉप प्रोपायर्गिल हे तणनाशक उगवण पश्चात 25 दिवसाचा गहू जेव्हा असतो तेव्हा फवारायला पाहिजे, ज्याने गवतवर्गीय आणि रुंदपानाचे दोन्ही तणांचं व्यवस्थापन प्रभावीपणे केलं जातं आहे. तसेच बाजूला सोयाबीन पिकामध्ये जे आपण शिफारस केलेलं आहे तणनाशक डायक्लोसुलाम, त्याचा इथे माहिती देण्यात दर्शवलेलं आहे. उगवणपूर्व तणनाशक वापरता येऊ शकतं. तसेच मक्या पिकामध्ये उगवण पश्चात टोप्रामेझॉन आणि टेम्बोट्रिऑन हे दोन तणनाशकाचा वापर शिफारस आपण केलेली आहे विद्यापीठाद्वारे, त्याचा वापर करता येईल. कांदासारख्या पिकामध्ये आपल्याला ऑक्झिफ्लोरफेन हे तणनाशक उगवणपूर्व आणि उगवण पश्चात दोन्ही पद्धतीने वापरता येतं. इथे ट्रान्सप्लांटिंग जेव्हा आपण लागवड करतो, लागवडीनंतर हे औषध फवारून आपण दोन्ही रुंद आणि गवतवर्गीय तणाचं प्रभावीपणे व्यवस्थापन केलं जातं आहे. भुईमुगामध्ये पण विद्यापीठाद्वारे या विभागामधून आपण शिफारस दिलेली आहे. इमॅझिथायपर आणि इमॅझामॉक्स हे तणनाशक उगवण पश्चात म्हणजे 15 दिवसाचं तण जेव्हा राहते किंवा 3 ते 4 पानांची अवस्था, त्या अवस्थेत फवारलं तर आपल्याला प्रभावीपणे भुईमुगात पण व्यवस्थापन तणाचं करता येऊ शकते आणि त्याचं जी शिफारसीत उत्पादन क्षमता आहे ती मिळवण्यामध्ये त्याचा निश्चित फायदा होतो. अशा प्रकारे तणाचं व्यवस्थापन एकीकृत पद्धतीने केल्यास आपल्याला चांगल्या प्रकारे पिकाची उत्पादकता मिळू शकते आणि तणापासून मुक्तता होऊ शकते. मुक्तता हंगामापुरते म्हणतो आहे, नेहमी तण उगवणारच नाही तणनाशकाचा वापर केल्याने असा आपल्याला जो समज आहे तसं होणार नाही, कारण तणाचं बियाणं असंख्य संख्येने जमिनीत पडलेलं राहतं, त्यामुळे ते येणारच आहे. फक्त जेव्हा कुठलं तण राहते ते बियाणे अवस्था फुलोरा आणि बियाणं धरून तिथे बी पडणार नाही याचं पण आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. कारण उगवण पश्चात तणनाशकाचा वापर केल्याने सर्व प्रकारचे तण कंट्रोल होतात असा समज धरणं चुकीचं आहे. कारण प्रत्येक तणनाशकाची एक क्षमता आहे तण व्यवस्थापन करण्याची, कुठले ठराविकच तण ते कंट्रोल करतात. त्यामुळे आपल्या शेतात कुठले तण उगवतात याची पहिली माहिती घेऊन त्यावर ते योग्य तणनाशक आपण जर फवारलं तर आपल्या शेतात त्या तणाची संख्या वाढणार नाही आणि योग्य वेळेत कमी कालावधीमध्ये आपण त्याला व्यवस्थापन करता येऊ शकते. त्यामुळे तणाची मात्रा फवारताना शिफारसीत असू द्या, शिफारसीत योग्य वेळ तणनाशकाची जी आहे फवारण्याची ती साधली पाहिजे आणि तण कुठले शेतात आहे याचा अभ्यास असणं आपल्याला आवश्यक आहे. धन्यवाद.